Trade with detail या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि आज आपण बघणार आहोत की नोव्हेंबरमध्ये निफ्टीसाठी आणि बँक निफ्टीसाठी कोणकोणते लेवल्स इम्पॉर्टंट असणार आहेत. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, निफ्टीमधलं एक असं रेजिस्टन्स बघणार आहोत आपण जे एक वर्ष झालं निफ्टी ब्रेक करू शकत नाहीये. आणि दुसरी अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजेच की खूप साऱ्या लोकांचे पोर्टफोलिओ अजूनही पॉझिटिव्ह झालेले नाहीयेत, ते का, तर ते लेवल कोणतं आहे ते सुद्धा आज बघणार आहोत. आणि इंट्राडेसाठी म्हणजेच की एका हवरच्या टाइम फ्रेमवर एक अजून एक गोष्ट बनत आहे टेक्निकलमध्ये, ती काय आहे ती सुद्धा बघणार आहोत. त्यामुळं तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Trade With Detail या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आम्ही अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला डेली बेसिसवर देत असतो. तसंच मार्केटचे कोणते न्यूज असो किंवा technical analysis असो, डेलीचं निफ्टीचं बँक निफ्टीचं आम्ही आमच्या चॅनलवर टाकतो. त्यामुळं तुम्ही जर ट्रेडर असाल आणि जर तुम्हाला जर मराठीतून इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर आमच्या Trade With Detail या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया निफ्टीपासून. निफ्टीमध्ये हा जो तुम्हाला एरिया दिसतोय का, हा एरिया फार इम्पॉर्टंट आहे. का तर हा एरिया निफ्टी एक वर्ष झालं ब्रेक करू शकतच नाहीये ह्या रेजिस्टन्सला. हा रेजिस्टन्स निफ्टी एक वर्ष झालं अजूनही ब्रेक केलेला नाहीये. आणि हा रेजिस्टन्स बनला होता तेवीस नऊ दोन हजार चोवीस ला आणि आज आहे सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस आणि आता कुठंतरी कॅन्डल त्या रेजिस्टन्सला चालली आहे, टच करत आहे. त्याच्यामुळं हा जो एरिया आहे आणि जो हा रेजिस्टन्स आहे हा खूप लोकांचं पोर्टफोलिओ डाऊन करून ठेवलेला आहे. जेव्हा निफ्टीची प्राइस ह्या रेजिस्टन्सच्या वरती जाईल, इथं जाईल आणि इथं जाऊन जेव्हा सस्टेन करायला लागेल तेव्हा तुम्हाला सर्वांना बऱ्यापैकी पोर्टफोलिओ तुमचे पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होतील. आणि तसंच निफ्टीमध्ये सुद्धा एक आपल्याला चांगल्या प्रकारची मुवमेंट बघायला भेटू शकते. पण त्याच्यासाठी काय गरजेचं आहे तर सव्वीस एकशे चाळीस आणि सव्वीस तीनशे वीस, सव्वीस तीनशे वीसचा एरिया आपल्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे. सव्वीस तीनशे वीसच्या वरती निफ्टी जाणं, इथं जाऊन सस्टेन करणं आणि सस्टेन करून वरच्या साईडला मुवमेंट घेणं फार महत्वाचं आहे निफ्टीसाठी. पण हे होऊ शकेल का? तिथं आता दोन तीन गोष्टी इम्पॉर्टंट आहेत बघण्यासारख्या, ते कोणकोणते आहेत ते आपण बघूया. सर्वात महत्वाचं आहे की इथं दोन कॅन्डल बनल्यात, ह्या इन्व्हर्टेड हॅमर आहेत आणि इन्व्हर्टेड हॅमर हे निगेटिव्ह असतात. म्हणजेच की इन्व्हर्टेड हॅमरच्या जर खाली आता प्राइस निघाली तर कुठंतरी एक डाऊन साईडला प्राइस जाऊ शकते, ही एक पहिली पॉसिबिलिटी आहे. पण अजून एक गोष्ट आहे, एक म्हणजे ट्विस्ट आहे. जेव्हा जेव्हा इन्व्हर्टेड हॅमरचा वरती प्राइस निघती तेव्हा सुद्धा खूप मोठी मुवमेंट येते. का पॉझिटिव्ह साईडची मुवमेंट येते का? तर ह्या दोन आठवडे झालं सेलिंग केलेलं असते इन्व्हर्टेड हॅमरमध्ये आणि दोन आठवडे झालं ज्यांनी सेलिंग केलेत त्यांना जेव्हा ट्रॅप होतात त्याच्यानंतर एक मोठी मुवमेंट होण्याची पॉसिबिलिटी असते. त्याच्यामुळं हे दोन जे कॅन्डल बनल्यात त्याच्यानंतर आता प्राइस कुठल्या साईडला निघल, मूव्ह करल हे बघणं फार महत्वाचं आहे. हे झाली कॅन्डल. त्याच्यानंतर अजून दुसरी गोष्ट कोणती महत्वाची आहे ती म्हणजेच की इथं असा कप आणि हँडल पॅटर्न आहे तो बनतोय. कप आणि हँडल पॅटर्न मध्ये कसं असतं तर हे असं कप सारखं आता पॅटर्न बनलंय आणि ते हँडल बनतंय. हँडलसाठी अजून हे जे एरिया आहे पंचवीस चारशेचा, ह्या एरियापर्यंत जर प्राइस आली, इथं सपोर्ट घेतली पंचवीस चारशेला प्राइसनी आणि इथून वापस प्राइस वरच्या साईडला आली आणि आपलं हे जे सव्वीस तीनशे वीसचं रेजिस्टन्स आहे ते ब्रेक केलं प्राइसनी आणि वरती प्राइस निघाली तर आपल्याला वरच्या साईडला मुवमेंट निफ्टीमध्ये बघायला भेटू शकते. पण त्याच्यासाठी सव्वीस तीनशे वीसच्या रेजिस्टन्स ब्रेक होणं फार महत्वाचं आहे. हे झालं वीकली टाइम फ्रेमवर. तर चला आपण आता डे टाइम फ्रेमवर जाऊया आणि बघूया की डे टाइम फ्रेमवर काय होतंय निफ्टीमध्ये. तुम्ही इथं बघू शकता की डे टाइम फ्रेमवर कॉन्स्टंट निफ्टी ह्या एरियामध्येच खेळत आहे. ना वरच्या साईडला ब्रेकआउट घ्यायला तयार आहे ना खालच्या साईडला ब्रेकआउट घ्यायला तयार आहे. आणि बघता बघता ट्वेंटी एस एम ए सुद्धा वर जाते. आता हे ट्वेंटी एस एम ए कुठेतरी ह्या सपोर्टला म्हणजेच की सव्वीस चारशे पन्नासच्या सपोर्टच्या आसपास जाऊ शकतं आणि इथं जाऊन कॅन्डल येऊन टच करल ह्या सपोर्टला आणि ह्याच्यानंतर वरच्या साईडची मुवमेंट घ्यायला सुरुवात करू शकेल किंवा ह्या ट्वेंटी एस एम एच्या इथं जाईल कॅन्डल टच होईल आणि त्याच्यानंतर ह्या जो सपोर्ट आहे हे सव्वीस चारशे पन्नासचा हा ब्रेक होईल आणि प्राइस खालच्या साईडला सुद्धा डाऊन जाऊ शकते. दोन्ही पॉसिबिलिटी आहेत. त्याच्यामुळं निफ्टीमध्ये सर्वात इम्पॉर्टंट लेवल जर आपल्याला आता कोणत्या असेल तर तो आहे रेजिस्टन्सचा, म्हणजेच की सव्वीस तीनशे वीसचा आणि सव्वीस एकशे चाळीसचा हा लेवल, म्हणजेच की हा वरचा लेवल आणि हा जो खालचा सपोर्ट आहे तो पंचवीस सहाशे चाळीसचा आपल्यासाठी सध्याच्या कंडिशनला फार महत्वाचा आहे. कारण की पंचवीस सहाशे चाळीसचा म्हणजेच की हा रेजिस्टन्स ब्रेक झाल्याच्या नंतर आपल्याला एक इथे एक इन्स्टंट मुवमेंट किंवा एक इन्स्टंट ट्रेड भेटू शकतो. त्याच्यामुळे पंचवीस सहाशेचा सपोर्ट आपल्यासाठी फार महत्वाचा आहे. आणि त्याच्यानंतर सपोर्ट कुठं आहे तर पंचवीस चारशेला एक सपोर्ट आहे आणि त्याच्यानंतर पंचवीस एकशे वीस ला सपोर्ट आहे डे टाइम फ्रेमवर. तुम्ही इथं बघू शकता हे दोन्ही सपोर्ट, हा इथला सपोर्ट आहे आणि हा इथला सपोर्ट आहे. हे दोन्ही सपोर्ट खालच्या साईडचे म्हणजेच की पंचवीस सहाशे चाळीस आणि पंचवीस चारशे तसंच पंचवीस एकशे वीस हे सुद्धा लेवल्स आपल्यासाठी इम्पॉर्टंट असणार आहेत. पण सध्याच्या कंडिशनला आपल्यासाठी दोन लेवल महत्वाचे आहेत, ते म्हणजेच की सव्वीस एकशे चाळीसचा लेवल म्हणजेच की हा इथला वरचा आणि हा इथला खालचा लेवल जिथे की आता प्राइस जवळ आलेली आहे पंचवीस सहाशे चाळीसचा, कारण की इथं आपल्याला एक इन्स्टंट ट्रेड भेटू शकतो. त्याच्यामुळं हे जो एरिया आता बनलेला आहे हे कुठल्या साईडला ब्रेकआउट घेणार निफ्टी हे बघणं आपल्यासाठी फार महत्वाचं आहे. आणि आता इंट्राडेसाठी आपण एक वन आवरच्या टाइम फ्रेमवर जाऊया. आणि आता आपण जेव्हा वन आवरच्या टाइम फ्रेमवर येतो तेव्हा आपल्याला इथे एक खूप टेक्निकल अनालिसिस मधली खूप वेळेस वर्क केलेली गोष्ट बघायला भेटती, ती म्हणजेच की हा जो फिफ्टी म्हणजेच की पन्नास दिवसाचा मुव्हिंग ॲव्हरेज आहे आणि हा वीस दिवसाचा मुव्हिंग ॲव्हरेज आहे, ह्यांची इथं कुठंतरी आता क्रॉसिंग होत आहे. आणि जेव्हा जेव्हा ह्यांची अशी क्रॉसिंग होती तेव्हा तेव्हा मार्केटमध्ये डीप येतो, म्हणजेच की प्राइस खालच्या साईडला पडती. ही क्रॉसिंग कंप्लीट झाल्याच्या नंतर मार्केट खालच्या साईडला पडतं. त्याचं तुम्हाला उदाहरण जर दाखवायचं झालं तर मी तुम्हाला इथंच दाखवू शकतो उदाहरण, कारण की तुम्ही इथं बघू शकता की अगोदर सुद्धा तसंच झालेलं आहे. ही वर होती प्राइस, त्याच्यानंतर ही ट्वेंटी एस एम ए म्हणजेच की खालती आला आणि ह्या फिफ्टी एस एम ए ला क्रॉस झाला. क्रॉस झाल्याच्या नंतर निफ्टीची प्राइस तुम्ही इथं बघू शकता किती डाऊन झाली. आता सेम कंडिशन इथं सुद्धा होत आहे. हे फिफ्टी एस एम ए आहे आणि ट्वेंटी एस एम ए वरून त्याला ब्रेक करतोय खालच्या साईडला. पण लगेच ब्रेक केलंय का किंवा लगेचच्या लगे आपण सेल साईडला बसायचं का, तर नाही. ट्रेड करताना इम्पॉर्टंट लेवल्स काय आहेत आणि इतर जो क्रॉसिंग झाल्याच्या नंतर काय काय पॉसिबिलिटी असती ते बघणं फार महत्वाचं आहे. जसं की हा लेवल आपला पंचवीस सहाशे चाळीसचा लेवल हा सपोर्ट आहे, हा ब्रेक होत नाही तोपर्यंत कसल्याच प्रकारचं डिसिजन घ्यायचं तर नसतंच. तसंच क्रॉसिंग झाल्याच्या नंतर सुद्धा काय काय पॉसिबिलिटी असतात ते सुद्धा बघणं फार इम्पॉर्टंट आहे. एक तर प्राइस सव्वीस हजारावर गेली पाहिजे, म्हणजेच की ह्या एरियामध्ये इथं वरती गेली पाहिजे. ह्या जर एरियामध्ये प्राइस गेली वरती तर जे क्रॉसिंग झाल्याच्या नंतर सेलिंग होती हे असं आपल्याला वाटत होतं ती होणार नाही, कारण क्रॉसिंगच्या वरती जेव्हा प्राइस जाती आणि सस्टेन करती, म्हणजेच की इथं सव्वीस हजारावर प्राइस गेली आणि वरतीच राहिली ह्या दोन्ही लाईनच्या, तर प्राइस पडत नाही. ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवणं फार महत्वाचं आहे. तसेच हा इथला सपोर्ट जर ब्रेक केला प्राइस खालच्या साईडला जाऊ शकते. जर प्राइसनं जर हा सपोर्ट ब्रेक न करता इथं प्राइस आली, इथं सपोर्ट घेतला आणि प्राइस इथं वापस वरती गेली, त्याच्यानंतर जेव्हा हे ट्वेंटी एस एम ए किंवा फिफ्टी एस एम ए असतो त्याच्या जवळ गेल्याच्या नंतर जर कॅन्डल जर रेड बनली आणि रेड कॅन्डल बनून जर प्राइस वापस खालती येऊन हा जर सपोर्ट तोडली तर प्राइस मध्ये आपल्याला डाऊन साईडची मुवमेंट बघायला भेटू शकते. त्याच्यामुळे ह्या तीन पॉसिबिलिटी इंट्राडे साठी लक्षात ठेवणं फार महत्वाचे आहे. म्हणजेच की क्रॉसिंग झाली म्हणून डायरेक्ट सेलिंग कधीही करायची नाही. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट, हजार एकशे पन्नास आणि वरच्या साईडला सव्वीस हजार तीनशे पन्नास हा लेवल फार महत्वाचा आहे. हा लेवल लक्षात ठेवा आणि ह्याच्या वरती गेल्याच्या नंतरच आपल्याला एक निफ्टीमध्ये एक चांगली मुवमेंट बघायला भेटणार आहे.
तसेच सव्वीस चारशे पन्नास च्या जवळ आता कुठेतरी निफ्टी आलेली आहे, तर इथं काय मुवमेंट घेईल निफ्टी, डाऊन साईड करल ब्रेकआउट देऊन का काय होईल, हा बघणं सुद्धा फार महत्वाचं आहे. आणि इथं क्रॉसिंग पण होत आहे, ही क्रॉसिंग कंप्लीट होईल का, का ह्याच्या अगोदरच प्राइस वरती जाऊन या क्रॉसिंगला फेल करल, हे बघणं सुद्धा निफ्टीमध्ये फार महत्वाचं आहे. आता आपण निफ्टी मधल्या पॉसिबिलिटी सगळ्या बघितलेल्या आहेत, इम्पॉर्टंट लेवल सुद्धा बघितलेले आहेत. तर चला आपण आता बँक निफ्टीला बघूया. बँक निफ्टीमध्ये काय काय पॉसिबिलिटी आहेत बघूया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा सेम कंडिशन आहे, म्हणजेच की बँक निफ्टीमध्ये सुद्धा दोन इन्व्हर्टेड हॅमर्स बनलेले आहेत आणि इन्व्हर्टेड हॅमर्स आपल्याला माहिती आहे की विकनेस दर्शवतात, पण जेव्हा इन्व्हर्टेड हॅमरमध्ये ट्रॅपिंग होती, म्हणजेच की इन्व्हर्टेड हॅमरच्या वरती, म्हणजेच की हा जो रेजिस्टन्स आहे अठ्ठावन्न सहाशे पन्नासचा, हा अठ्ठावन्न सहाशे पन्नासचा रेजिस्टन्स जर बँक निफ्टीमध्ये ब्रेक झाला, म्हणजेच की कॅन्डल इथं वरती आली आणि सस्टेन करू लागली, तर वरच्या साईडला आपल्याला मुवमेंट बघायला भेटू शकते बँक निफ्टीमध्ये. पण महत्वाचं काय तर अठ्ठावन्न सहाशे पन्नासच्या वरती प्राइस निघणं आणि सस्टेन करणं महत्वाचं आहे. आणि एक तर इथं जे दोन आठवडे सेलिंग झालेली आहे इन्व्हर्टेड हॅमरमध्ये, ते सर्वच्या सर्वजण ट्रॅप होतील, त्यामुळं आपल्याला वरच्या साईडला मुवमेंट चांगल्या प्रकारे भेटायला म्हणजे बघायला भेटू शकते. पण दुसरी पॉसिबिलिटी काय तर हा खालचा सपोर्ट सत्तावन्न चारशे पन्नासचा, सत्तावन्न चारशे पन्नासचा जर सपोर्ट तुटला तर छप्पन सहाशे चाळीस आणि पंचावन्न आठशे पर्यंतचा नंतर त्याच्यानंतर आपल्याला सपोर्ट बघायला भेटणार आहे. त्याच्यामुळं दोन लेवल बँक निफ्टीमध्ये फार इम्पॉर्टंट आहेत, अठ्ठावन्न सहाशे पन्नास आणि सत्तावन्न चारशे पन्नास ह्या दोन लेवलच्याच मध्ये प्राइस आहे. आणि ह्याच्यानंतर आता कुठली मुवमेंट घेणार प्राइस हे बघणं फार महत्वाचं आहे. हा झाला वीकली टाइम फ्रेम. तर आपण आता डे टाइम फ्रेमवर बघूया की काय काय होते. डे टाइम फ्रेमवर बघायला गेलं तर आर एस I down साईडला जात आहे आता, आणि बँक निफ्टी कॉन्स्टंट ह्या दोन लेवलमध्येच, म्हणजेच की रेजिस्टन्सच्या अठ्ठावन्न सहाशे पन्नासचा लेवल आणि सत्तावन्न चारशे पन्नासच्या लेवलमध्येच खेळत आहे. अजूनही बँक निफ्टीनं कुठल्या एका साईडची मुवमेंट घेतलेली नाही आहे आपल्या ह्याच्यामध्ये. आपण आता इथं बघणं फार महत्वाचं आहे की बँक निफ्टी इथून वरती निघून जाईल का इथून खालती पडेल, कारण हे दोन्ही लेवल आपल्यासाठी फार महत्वाचे आहेत बँक निफ्टीमध्ये आता आताच्या कंडिशनला. त्याच्यामुळे हे दोन्ही लेवलमध्ये आता बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं हे बघणं आपल्यासाठी फार महत्वाचं आहे. तर अजून दुसरी एक महत्वाची गोष्ट की हा जो सपोर्ट आहे आणि हा जो ट्वेंटी एस एम ए आहे, ट्वेंटी एस एम ए आता कुठंतरी सपोर्टच्या जवळ आलेला आहे हे आपल्याला सुद्धा बघायला भेटत आहे. त्याच्यामुळं twenty S M A break होईल का नाही हा बघणं सुद्धा फार महत्वाचं आहे, किंवा ट्वेंटी एस एम ए इथं जाऊन हा जो सपोर्ट आहे इथं जाऊन टच करतो का ही गोष्ट सुद्धा बघणं आपल्यासाठी फार महत्वाची राहणार आहे बँक निफ्टीमध्ये.
तर हा झाला डे टाइम फ्रेमवर. डे टाइम फ्रेमवर सत्तावन्न चारशे पन्नास आणि अठ्ठावन्न सहाशे पन्नास ह्या एरियामध्येच बँक निफ्टी खेळत आहे हे आपल्याला अजून क्लिअरली दिसत आहे. त्याच्यामुळे सत्तावन्न चारशे पन्नास ला ब्रेक करणार का अठ्ठावन्न सहाशे पन्नास ला ब्रेक करणार हे बघणं फार महत्वाचं आहे. चला आता आपण एक वन आवरच्या टाइम फ्रेमवर जाऊया आणि तिथं बघूया की काय चालू आहे. आपण जेव्हा वन आवरच्या टाइम फ्रेमवर येतो तेव्हा आपल्याला इथं बघायला भेटेल की इथं क्रॉसिंग झालेली नाहीये. जसं निफ्टीमध्ये ट्वेंटी एस एम ची आणि फिफ्टी एस एम ची क्रॉसिंग झालेली आहे, तशी क्रॉसिंग आपल्याला अजूनही बँक निफ्टीमध्ये बघायला भेटत नाहीये. म्हणजेच की बँक निफ्टी अजूनही स्ट्रॉंग आहे. कदाचित प्राइस ला जर आता जर स्ट्रॉंग व्हायचं असेल अजून बँक निफ्टीला तर अठ्ठावन्न तीनशे म्हणजेच की अठ्ठावन्न तीनशेच्या वरती म्हणजेच की ह्या एरियामध्ये जाणं प्राइसला आणि सस्टेन करणं फार महत्वाचं आहे. प्राइस जेव्हा ह्या दोन्ही लाईनच्या वरती जाती आणि सस्टेन करते तेव्हा ही डाऊन साईडची जी क्रॉसिंग होणार होती ती फेल होती, म्हणजेच की डाऊन साईडची क्रॉसिंग होत नाही आणि प्राइस वरच्या साईडला मुवमेंट घेऊ शकते. पण समजा जर प्राइस इथं खाली आली, आपल्या सपोर्टला आली सत्तावन्न चारशे पन्नासच्या आणि जर हा सपोर्ट ब्रेक केली तर आपल्याला कदाचित ती क्रॉसिंग सुद्धा झालेली बघायला भेटू शकेल आणि एक डाऊन साईडची थोडी बहुत मुवमेंट आपल्याला बघायला भेटू शकेल. आणि ह्या क्रॉसिंग मध्ये सुद्धा तीन पॉसिबिलिटी सेम आहेत निफ्टी सारख्या. त्याच्यामुळं कधीही ट्रेड घेताना त्या तिन्ही पॉसिबिलिटीचा विचार करूनच ट्रेड घ्यायचा. म्हणजेच की ह्या सपोर्टला नेहमी इज्जत द्यायची. कोणत्या सपोर्टला? तर सत्तावन्न चारशे पन्नासचा सपोर्ट आपल्यासाठी फार महत्वाचा आहे आणि वरच्या साईडला अठ्ठावन्न सहाशेचा सपोर्ट रेजिस्टन्स फार महत्वाचा आहे. तर बँक निफ्टी ह्या एरियातून कुठल्या साईडला मुवमेंट घेणार हे बघणं आपल्यासाठी फार महत्वाचं आहे. निफ्टीचे आणि बँक निफ्टीचे आपण आता एक डिटेल अनालिसिस बघितलेला आहे. तुम्हाला जर हे अनालिसिस आवडला असेल तर आमच्या Trade With Detail या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आम्ही अशीच अनालिसिस डेली बेसिसवर आमच्या युट्यूब चॅनलवर टाकत असतो. ते तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर ते तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.